आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
हिरे वैद्यकीयचे रुग्णालय बांधले, मृत्यूचा सापळा, दोन महिन्यात शेकडो रुग्ण दगावले, डॉक्टरांनी ठरवले तरुण रुग्ण वाचेल. धुळे शिवसेना उबाठाचा हिरे वैद्यकीय रुग्णालय अधिष्ठातांना घेराव. अपघात विभागासह सर्व विभागात डॉक्टर अनुपस्थित, शिकाऊ डॉक्टरच करतात रुग्णांची तपासणी. शिवसेनेने सर्व विभागांना भेट देऊन केला भांडाफोड. हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे सर्वोपचार रुग्णालय हे मृत्यूचा सापळा बनले असून गेल्या दोन महिन्यात या ठिकाणी उपचारासाठी दाखल झालेले रुग्णांचे मृत्यूचे प्रमाण हे चिंताजनक असून दोन महिन्यात शेकडो रुग्ण दगावले असून याला केवळ संबंधित विभागाचे आर एम ओ व कागदावर ड्युटीवर असलेले पण प्रत्यक्षात उपचारासाठी उपलब्ध नसलेले डॉक्टर आणि संबंधित विभागाचा कारभार सांभाळणारे शिकाऊ डॉक्टर हेच जबाबदार आहेत. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी अपघात विभाग, general O P D, male O P D, अस्थिरोग विभाग, स्त्रीरोग विभाग या ठिकाणी शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील यांनी प्रत्यक्ष भेटी देऊन परिस्थिती तपासली असता या सर्व विभागात ऑन ड्युटी असलेले डॉक्टर्स आढळून आले नाहीत. तसेच हे सर्व विभाग शिकाऊ डॉक्टर हाताळत असल्याचे दिसून आले. हिरे मेडिकलचा संसार हा शिकाऊ डॉक्टरांवर सुरू असून वैद्यकीय महाविद्यालयाचे सर्वोच्च रुग्णालय हे मृत्यूचा सापळा बनलेले आहे. हा प्रकार गंभीर असल्याचे यावेळी शिवसेनेने निदर्शनास आणून दिले. याप्रसंगी शिवसेनेचे अण्णा फुलपगारे, सुनील पाटील, पिंटू ठाकूर, पंकज भारसकर, कपिल लिंगायत, नितीन देशमुख, अनिल शिरसाट, संदीप चौधरी, आशुतोष कोळी, योगेश पाटील, गोकुळ बडगू, इश्तियाक अन्सारी, तेजस सपकाळ आदी उपस्थित होते.
जनरल ओ पी डीमध्ये त्या ठिकाणी गेलो, तसेच सर्जरी विभागामध्ये गेलो. आज ड्युटी असलेले डॉक्टर त्या ठिकाणी आढळून आले नाहीत. तसंच अतिदक्षता विभागामध्ये म्हणजे जनरल ओ पी डीमधनं जो पेशंट आपण अतिदक्षता विभागामध्ये त्या ठिकाणी ट्रान्सफर करतो त्यावेळेला अतिदक्षता विभागामध्ये तो पेशंट व्हेंटिलेशनवरती घेतल्यानंतर व्हेंटिलेशन सिस्टीम त्या ठिकाणी योग्य प्रकारे कार्यरत केली जात नाही. व्हेंटिलेशन सिस्टीमचं कॅलिब्रेशन करणं म्हणजे त्याचं निर्जंतुकीकरण करणं त्या ठिकाणी आवश्यक असताना निर्जंतुकीकरण न केल्यामुळे त्या ठिकाणी अनेक रुग्ण त्या ठिकाणी दगावलेले आहेत. अनेक विभागांच्या आतमध्ये वार्डांमध्ये त्या ठिकाणी संबंधित डॉक्टर त्या ठिकाणी प्रेझेंट नसतात. ते नसल्यामुळे ज्युनियर डॉक्टर आणि सिनियर डॉक्टरवरती या हॉस्पिटलचा संपूर्ण कारभार सुरू आहे. ज्युनियर आणि सिनियर डॉक्टर आणि इंटर्नी डॉक्टरला त्या ठिकाणी निर्णय घेण्याची क्षमता नसते. पेशंट क्रिटिकल झाल्यानंतर त्या ठिकाणी रेंज नसल्यामुळे तो संबंधित डॉक्टरला फोन लावू शकत नाही ना त्यांच्या वार्डामध्ये उपस्थित असतात. रात्रीच्या वेळेला हे संपूर्ण रुग्णालय हे फक्त शिकाऊ डॉक्टरांवरती सुरू आहे. तसेच या ठिकाणी ज्या सिस्टर्स आहेत त्यांच्यावरती सुरू असल्यामुळे त्यांना देखील निर्णय घेणं अवघड होऊन बसतं पेशंट क्रिटिकल झाल्यानंतर. त्यामुळे या ठिकाणी सगळ्याच्या सगळे मृत्यू पावत आहेत. या सगळ्या गोष्टी आम्ही डॉक्टर भामरे यांच्या लक्षामध्ये आणून दिलेले आहेत. डॉक्टर भामरेंनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये या रुग्णालयाचा जो मृत्यूदर आहे तो आम्ही निश्चितच त्याच्याविषयी अभ्यास करू आणि तो मृत्यूदर आम्ही कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू. अत्यंत धोकेदार, अत्यंत निंदाजनक असा हा प्रकार या ठिकाणी आहे.
दरमहा पंधरा हजार रुपये मागणी करणाऱ्या दोघा पोलिसांना धुळे एलसीबीने पकडले. वाहनांमध्ये अवैधरित्या गॅस भरत असल्याचा गुन्हा दाखल होऊ द्यायचा नसेल तर दरमहा पंधरा हजारांची खंडणी द्यावी लागेल असा दम देत शेवटी तडजोडी अंती दोघा पोलिसांच्या सांगण्यावरून खाजगी पंटरने बारा हजार रुपये स्वीकारलेत. पैसे स्वीकारताच खाजगी इसमासह दोघा पोलिसांना धुळ्याच्या एसीबी पथकाने पकडले. त्यांच्या विरोधात अंमळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जळगाव जिल्ह्यातील अंमळनेर येथील धुळे रोडवर पाच पावली मंदिराजवळ एका टपरीमध्ये गॅस सिलेंडरमधून मशीनच्या सहाय्याने वाहनांमध्ये गॅस भरण्याचा तक्रारदार यांचा व्यवसाय आहे. या ठिकाणी येऊन अंमळनेरचे पोलीस कॉन्स्टेबल अमोल पाटील आणि जितेंद्र निकुंबे यांनी तक्रारदार याला सांगितले की तुला वाहनामध्ये गॅस भरण्याचा व्यवसाय करायचा असेल तर आम्हाला दरमहा पंधरा हजार रुपये हप्ता द्यावा लागेल, नाहीतर तुझ्यावर वाहनामध्ये अवैधरित्या गॅस भरत असल्याचा गुन्हा दाखल करतो असे सांगून तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी केली. या संदर्भातील तक्रार ही धुळ्यातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दाखल करण्यात आली. दाखल तक्रारीची तेवीस सप्टेंबर रोजी पडताळणी केली गेली. दोघा पोलिसांनी तक्रारदार यांच्याकडे पंधरा हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती बारा हजार रुपये स्वीकारण्याचे मान्य केले होते. यानंतर अंमळनेर येथील बहादरपूर रोडवर पाचपावली मंदिरासमोरील मीनाबाई ठाकरे शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये याच्याकडून दोघा पोलिसांना पैसे स्वीकारताना पकडण्यात आले. या प्रकरणी अंमळनेरचे पोलीस कॉन्स्टेबल अमोल राजेंद्र पाटील वय छत्तीस, जितेंद्र रमणलाल निकुंबे वय तेहतीस आणि खाजगी इसम उमेश भटुबारी वय शेहेचाळीस राहणार सहारा टॉवर लोकमान्य शाळेजवळ अंमळनेर या तिघांना अटक करून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई नाशिक परिक्षेत्राचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक भारत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे एसीबीचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक Padmavati Kalal, Yashwant Borse, police head constable Rajan Kadam, Mukesh Ahire, Pravin More, Santosh Pawara, Sudhir More, Jagdish Badgujar, police constable Prashant Bagul, Makarand Patil, Pravin Patil, Sagar Shirke, Preeti Chaudhari, Reshma Pardeshi यांनी ही कारवाई केली. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाधिकाऱ्यांना विविध मागण्यांसाठी निवेदन. धुळ्यात क्रांतिकारी शेतकरी संघटनातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात निवेदन देण्यात आले. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे मोठ्या नुकसानीचा सामना करावा लागत आहे. जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांचे नुकसानीचे पंचनामे करून शासनाकडून आर्थिक मदत मिळावी, धुळे जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे, केंद्र शासनाचा हमीभावानुसार शेतकऱ्यांचा कापूस व मका यांच्यासाठी खरेदी केंद्र सुरू करावे, शेतकऱ्यांना ही पीक पाहणे तलाठी यांच्यामार्फत ऑफलाईन पद्धतीने सुरू करावे अशा विविध मागण्यांचे लेखी निवेदन देण्यात आले. शासनाने निवडणुकीपूर्वी दिलेली कर्जमाफीची घोषणा आता तरी पूर्ण करावी. अति पावसामुळे व वादळ वाऱ्यांमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे झालेले नुकसान आणि शेतीमाल कवडीमोल किमतीने बाजार समितीमध्ये व्यापारी खरेदी करतात. शासन स्तरावर योग्य उपाययोजना करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा. निवेदनाप्रसंगी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ईश्वर उखा पाटील, पुंजू पाटील, अभिलाल पाटील, अशोक पाटील, शिवदास वाघमोडे, ज्ञानेश्वर सुडे, लोटन मारणर, अभिमान पाटील व जिल्ह्यातील आदी शेतकरी उपस्थित होते.
या धुळे जिल्ह्यातल्या शेतकरी मायबापाला आपण जे कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं ते आता तरी पूर्ण करा. दुसरी गोष्ट, जे आमच्या कापूस मकासाठी आपण शासकीय खरेदीनुसार केंद्र सरकारने हमी भाव दिलेला आहे, त्या हमी भावानुसार शेतकऱ्यांच्या खरेदी विक्री सुरू करा. कारण की मकाला आता मार्केटमध्ये बाराशे ते तेराशे रुपये विक्री सुरू आहे, कापसाला साडेसहा हजार रुपये आणि एकीकडे हमी भाव म्हणतो आम्ही मकाला चोवीसशे रुपये देऊ, कापसाला साडेआठ हजार रुपये देऊ, पण वास्तविक काही देत नाही. तर आम्ही धुळे जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या आज क्रांतिकारी शेतकरी संघाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो आणि हे निवेदन मुख्यमंत्री साहेब आमचं निवेदन ऐका, शेतकऱ्यांची येणारी परिस्थिती खूप वाईट आहे.
शिंदखेडा तालुक्यातील देवाची विखरण गावातील वीर शिरोमणी महाराणा प्रताप ग्रुप यांच्या संकल्पनेतून विखरण येथे नवरात्र उत्सव साजरा. विखरण गटातील सरपंच, सर्व व पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य यांना नवरात्र उत्सव निमित्ताने नवदुर्गा मातेच्या दर्शनासाठी व आरतीसाठी विखरण गटातील सर्व सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांना आमंत्रित केले होते. विखरण गावातील विद्यमान ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच अनिताबाई महेंद्र पवार व इंजिनियर महेंद्र पवार यांनी संपूर्ण विखरण गटातील सरपंच यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता व विखरण देवाचे या गावात सर्व आनंदमय व भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. प्रमुख मान्यवर यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. प्रभाकर पाटील जिल्हा परिषदेचे सदस्य, अंजन विहिरे गावाचे धनंजय मंगळे जिल्हा परिषद सदस्य भडणे, प्रकाश बोरसे माजी पंचायत समिती सदस्य साळवे, रामसिंग गिरासे माजी पंचायत समिती सभापती विक्रम तायडे माजी पंचायत समिती सभापती भूपेंद्र निकम, ब्राह्मणे गावाचे सरपंच प्रकाश पाटील, कुरुकवाडे गावाचे सरपंच विष्णू पाटील, कामपूर गावाचे सरपंच अरुण पाटील, रहीमपुरे गावाचे सरपंच नितीन देसले, जोगशेलू गावाचे सरपंच धीरज बडगुजर, सोनशेलू गावाचे सरपंच संतोष वाघ, साळवे गावाचे सरपंच विलास बोरसे, दरखेडा गावाचे सरपंच विखुर्ले गावातील सामाजिक कार्यकर्ते नवनीत बागले, भीमा बापू, उमेश पाटील, साहेबराव सोनवणे, राकेश पवार, खंडू गिरासे, नाना गुरव, राजेंद्र बापू गिरासे व कार्यक्रमासाठी मंडळाचे प्रताप महाराज, अंबालाल राजपूत, चंद्रशेखर राजपूत, प्रशांत राजपूत आर्मी तसेच दिनेश लखोटे, चेतन राजपूत, चंद्रकांत राजपूत, खुमन राजपूत, जितेंद्र राजपूत, ज्ञानेश्वर राजपूत, विनोद गुरव, संदीप गिरासे यांनी मेहनत घेतली व समस्त भाविक भक्त व माता भगिनी, युवा बांधव व समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समस्त ठेलारी आणि धनगर समाजाच्या विविध मागण्यांसाठी साक्री येथील शासकीय विश्रामगृह ते शेवाळी बायपास चौफुलीपर्यंत पायी मोर्चा काढून राष्ट्रीय महामार्गावर सुमारे दोन तास रास्ता रोको आंदोलन करीत धुळे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, उपवनरक्षक, वन विभाग धुळे, उपविभागीय अधिकारी यांना तहसीलदार साक्री यांच्यामार्फत जिल्हाध्यक्ष रमेश सरग यांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्हा धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले. याप्रसंगी मागण्या मान्य करण्याचे तहसीलदार साहेबराव सोनवणे तसेच सहाय्यक वनरक्षक योगेश सातपुते, योगेश खैरनार आदींनी आश्वासन दिल्यावर आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी वाहनांच्या दुतर्फा लांबच लांब रांगा लागल्या होत्या. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आला होता. तालुक्यातील समस्त मेंढपाळ, ठेलारी, धनगर समाज बांधव यांनी जिल्हा धनगर समाज संघर्ष समिती धुळे यांच्यामार्फत पुढीलप्रमाणे मागण्या करण्यात आल्या आहेत. मेंढपाळांना शासनाने दिलेले चराई क्षेत्र खुले करून मिळावे. मेंढपाळांवर खोट्या ॲट्रॉसिटी अंतर्गत केलेले केसेस मागे घेण्यात यावेत व धुळे जिल्ह्यातील मेंढपाळांवर अतिक्रमणधारक कुठलीही शहानिशा न करता पोलीस स्टेशन गुन्हे दाखल करतात. तसेच वन खात्याने मंजूर नामंजूर वनपट्टा यादी पोलीस स्टेशन येथे पाठवून यादीनुसार शहानिशा करूनच गुन्हे दाखल व्हावेत. सदर अतिक्रमणधारक कुठलाही दावा दाखल न करता हजारो हेक्टर जमीन बेकायदेशीर बळकावून मेंढपाळांना शासनाने दिलेली चराई क्षेत्र सदर जमीन वनखात्यामार्फत मेंढपाळांना मेंढ्या चारण्यासाठी खुले करण्यात यावेत. शासनाने दिलेले चराई क्षेत्रावर मेंढपाळांना मेंढ्या चारण्यासाठी सात जून ते एक डिसेंबरपर्यंत परवानगी देण्यात यावी. साक्री तालुक्यातील शासनाने मंजूर केलेले वनपट्टे मोजणी करून वनपट्टेधारकांना एकाच ठिकाणी देण्यात यावी. रस्त्यावर तसेच पाण्यावर जाण्या ठिकाणी वनपट्टे मंजूर करण्यात येऊ नयेत. धुळे जिल्ह्यातील व साक्री तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीला वनहक्क समितीमार्फत प्रत्येक गावामध्ये गायरान व वनजमिनीवर कुठलेही अतिक्रमण करण्यात येऊ नये. तसेच ग्रामपंचायत व वनहक्क समितीला कुठलाही वन अतिक्रमणधारकांना वनदावा व ठराव मंजूर करण्यात येऊ नये. सदर धुळे जिल्ह्यातील व साक्री तालुक्यातील अतिक्रमणधारकांनी जे दावे दाखल केलेले आहेत, सन दोन हजार पाचच्या पुराव्यानुसार कोणतीही वनसमिती नसताना देखील सदर वनसमितीचे खोटे ठराव करून वनदावे मंजूर करण्यात आलेले आहेत. ते दावे नामंजूर करण्यात यावेत. वसंतराव नाईक तांडावस्ती सुधार योजनेअंतर्गत ठेलारी मेंढपाळ वस्त्यांवर मूलभूत सुविधेनुसार सुधारणा करण्यात यावी. यावेळी रमेश सरग, विठ्ठल मारनर, शैलेंद्र आजगे, बाजीराव पगारे, भिवा बोरकर, लालजी सरग, रावण सरग, रामदास सरग, काळू सरग, गोपीचंद मारनर, ज्योतिराम सरग, महारू थोरात, महारू बाचकर, दयाराम गरदरे, दगडू कोळपे, संजय कारंडे, गटू कोळपे, बंडू पारखे, जगन नानवर, डेमा केशकर, छगन पिसाळ, वाणू गोयकर, चंदन सुपनर, राजू भडगर, युवराज कोळेकर, मक्खन लकडे, बिरा नानवर, दशरथ कारंडे, गोटू पिसाळ, पुनाजी कोळपे यांच्यासह तालुक्यातील ठेलारी समाजातील आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि देवेंद्र फडणवीस साहेब असा नेता आहे की बघा, या महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्यापासून तर आतापर्यंत मराठ्यांचे किती.
मुख्यमंत्री येऊन गेले, एकही मुख्यमंत्र्याने मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. पण माझ्या गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या, अटल बिहारी यांच्या विचारामध्ये, नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देवेंद्रजींनी आज सबंध महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला न्याय दिलेला आहे.
तुम्ही नाही तर आम्हाला किंमत नाही, त्यामुळे आम्ही पक्षाला किंमत देत नाही, पहिले तुम्हाला किंमत देतो आम्ही. आणि तुम्ही जर सुखी नाही राहिले तर आमचं काही नाही, आम्ही सुखी नाही राहू शकत, आम्ही चांगले कपडे घालून फिरू नाही शकत. आपल्या आया बहिणी असतील, डोक्याला तेल नाही, अंगाला साबण नाही, अशा अवस्थेमध्ये जंगलामध्ये राहतात. आपल्याला त्यांच्याकडे पाहून अक्षरशः रडू येतं, आपण काय केलं पाहिजे. पण मित्रांनो, शैलेश भाऊंनी सांगितलं सर्वच अधिकारी काम करत नाही असं नाहीये, पण ऐकून घ्या, या तालुक्यामध्ये आपल्या कामाला जर ब्रेक असेल तर या तालुक्याच्या आमदारामुळे आपल्याला ब्रेक आहे, हे लक्षात घ्या पहिले.
पिंपळनेर येथे एकलव्य आदिवासी क्रांती दल यांचे तहसीलदारांना निवेदन. नंदुरबार येथे झालेल्या आदिवासी युवक जयेश वळवी यांना न्याय मिळावा या संदर्भात पिंपळनेर येथे एकलव्य आदिवासी क्रांती दल महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने अप्पर तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढत निवेदन देण्यात आले. आदिवासी समाजाचा जयेश वळवी या तरुणाची सोळा तारखेला कट कारस्थान रचून पोटात धारदार चाकूने वार करून नंदुरबार येथे भर रस्त्यावर हत्या करण्यात आली होती. सदर घटना ही राजकीय पुरस्कृत नव्हे, याची एस आय टी नेमणूक करून सखोल चौकशी करण्यात यावी. तसेच घटनेतील सर्व दोषी मुख्य आरोपींविरोधात फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी व जयेश वळवी या मयत आदिवासी तरुणाला न्याय देण्यात यावा. सदर संदर्भातील निवेदन माननीय तहसीलदार पिंपळनेर यांना देण्यात आले व प्रत महामहिम राष्ट्रपती, माननीय सरन्यायाधीश, सर्वोच्च न्यायालय व गृहराज्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना देण्यात आली. निवेदन देण्यासाठी हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. शिरूड गावातील ग्रामसेवकावर कठोर कारवाई करा, पंचायत समितीत शिवसेना शिंदे गटाचे निदर्शन. धुळे शिरूड गावातील ग्रामसेवक ग्रामस्थांची कामे करत नाही या संदर्भात लेखी तक्रार पंचायत समितीचे गट विकास अधिकारी गणेश चौधरी यांच्याकडे लेखी निवेदन देऊन करण्यात आली होती. अधिकारी यांनी या संदर्भात कुठलीही कारवाई केली नाही. शिरूड गावातील ग्रामसेवक मनमानी पद्धतीने कारभार करत आहेत. हा कारभार तात्काळ थांबवा, ग्रामस्थांची कामे मार्गी लावावीत, कामचुकारपणा करणाऱ्या ग्रामसेवकावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करत आज पंचायत समितीत शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख चंद्रकांत म्हस्के यांच्या नेतृत्वात निदर्शने करण्यात आलीत. पंचायत समिती गट विकास अधिकारी गणेश चौधरी यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात आले. शिष्टमंडळाचे म्हणणे जाणून घेत कारवाई करण्यात येईल असे आश्वासन गट विकास अधिकारी गणेश चौधरी यांनी दिले आहे. यावेळी त्यांच्यासोबत सरपंच नाना मोरे, तालुका संघटक जितेश पाटील, उपतालुका प्रमुख बादलसिंग राजपूत, मंगलसिंग गिरासे, उपविभाग प्रमुख सुशीलकुमार कदम, प्रवीण पाटील, शाखा प्रमुख दलपत धनगर, दिगंबर जाधव आदी शिवसैनिक उपस्थित होते.
की ग्रामसेवक गावात येत नाही, गावामध्ये काम करत नाही आणि दारू पिऊन धिंगाणा घालतो, अशा पद्धतीचं निवेदन दिल्यानंतर आदरणीय गटविकास अधिकारी चौधरी साहेब त्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी ग्रामसेवक आढळून आले नाही आणि त्या संदर्भात त्या संदर्भामध्ये शेरा देखील बी डी ओ साहेबांनी दिला, परंतु तरी देखील पंधरा दिवस झाल्यानंतर देखील बी डी ओ साहेबांनी त्या ठिकाणी कारवाई केली नसल्यामुळे आज या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या पद्धतीने आदरणीय बी डी ओ साहेबांच्या कॅबिनमध्ये आम्ही ठिय्या आंदोलन केलं आणि त्यानंतर बी डी ओंनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही आजच्या आज उद्याच्या उद्या नवीन ग्रामसेवक तुम्हाला देतो आणि त्या संबंधित ग्रामसेवकावर आम्ही कारवाई करतो, अशा पद्धतीचं आम्हाला आश्वासन दिलं. आणि त्यानंतर काल शिरूर येथील ग्रामस्थ ज्यांचे घरकुलाचे पैसे निघत नव्हते, ज्यांचे सिंचन विहिरीचे पैसे निघत नव्हते, असे सर्व ग्रामस्थ शिरूर चौफुलीवर धावून गेले ग्रामसेवकवर. ग्रामसेवकाने शिरूर चौफुलीवर पंचायत मांडली आणि त्या ठिकाणी तो देखील व्हिडिओ गावामध्ये सोशल मीडियामध्ये फिरला आहे. अशा पद्धतीने ग्रामसेवक जर का चुकीचं वागत असतील आणि अधिकारी लोक जर त्यांना खतपाणी घालत असतील तर त्या ठिकाणी गटविकास अधिकाऱ्यांवर देखील कारवाई झाली पाहिजे.
स्मशानभूमीसाठी वंजारी खुर्द येथील ग्रामस्थ बसले उपोषणाला. पारोळा तालुक्यातील महाराणा प्रताप वंजारी खुर्द येथे स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली तरी देखील या गावाला स्मशानभूमी नसल्याने ग्रामस्थांनी वेळोवेळी आंदोलने व आत्मदहनाचा इशारा दिल्यानंतरही स्मशानभूमीचा प्रश्न काही सुटेना. त्यासाठी पंचवीस सप्टेंबर रोजी रास्ता रोको व आत्मदहनाचा इशारा ग्रामस्थांनी दिला होता. राजपूत करणी सेनेचे कोर कमिटी अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांच्यासह वंजारी खुर्द महाराणा प्रतापनगर गावाचे ग्रामस्थ आज रास्ता रोको व आत्मदहन करणार असल्याचे लेखी निवेदन तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी, विकास अधिकारी, पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले होते. आज वंजारी खुर्द येथील ग्रामस्थ आंदोलनासाठी बसले असता एका महिन्यात कामाला सुरुवात होणार असे आश्वासन पारोळ्याचे तहसीलदार सुनील देवरे आणि पंचायत समितीचे सीईओ यांनी लेखी आश्वासन दिले. त्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी पारोळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार व महेश पाटील, भूषण पाटील हे पोलीस प्रशासनाकडून उपस्थित होते व वंजारी खुर्द येथील शेकडोंच्या संख्येने ग्रामस्थही उपस्थित होते.
आमची जागा आहे तीन गुंठे जागा आम्हाला सुरेश पाटील यांनी दिलेली आहे, पण जागा असून आम्हाला पंच्याहत्तर ते सत्याहत्तर वर्ष झाले आम्हाला स्मशानभूमी शासनाने दिली नाही. त्यावेळा त्याकरता आम्ही एक वेळा उपोषण केलं होतं, पण त्या उपोषणाला आम्हाला जिल्हा परिषदचे उप कार्यकारी अभियंता आपला C O deputy C O यांनी आश्वासन दिलं होतं लेखी की तुम्ही आज उपोषण सोडा, तुम्हाला पंधरा दिवसात आम्ही तुमच्या स्मशानभूमीचं काम मार्गी लावतो. परंतु त्या गोष्टीला आज पाच महिने होऊन गेले तरी देखील त्यांनी कुठलंही पाऊल उचललं नाही. त्याच्यामुळे आम्हाला आज पुन्हा आत्मदहन आणि आंदोलनाचा इशारा द्यावा लागला, तरी देखील त्यांनी अजून दखल घेतलेली नाही. अशा निगरगट्ट प्रशासनाच्या विरोधात आज आम्ही आत्मदहनाचा.
बागलाण तालुक्यातील धांद्री येथे अजब चोरी, शेतकऱ्याच्या उभ्या बाजरी पिकाचे कणस चोरीला, सटाणा पोलिसात तक्रार दाखल. बागलाण तालुक्यातील धांद्री येथे बाजरी उभी असताना अज्ञात व्यक्तींनी वरच्यावर कणस कापून चोरी केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की श्री गणेश काशीनाथ लांडगे व भाऊसाहेब अहिरे यांचे धांद्री गव्हाळी शिवारात गट नंबर एकशे पन्नास ऑब्लिक दोन हे क्षेत्र असून साधारण पंचवीस तीस गुंठे क्षेत्रात बाजरी पिकांची पेरणी केली. बाजरी कापणी आली असता सदर शेतकरी आज पाहणी करण्यासाठी गेले असता आजूबाजूला भरदार कणीस मधील भागात पूर्णपणे उभ्या बाजरीचे कणस कापून नेल्याचं लक्षात आलं आहे. सोनू गणेश लांडगे यांनी गावातील सरपंच, प्रतिष्ठित आजूबाजूचे शेतकरी यांनाही घटना लक्षात आणून दिली आणि सटाणा पोलीस स्टेशनकडे याबाबत तक्रार देऊन श्वान पथकाची मागणी केली असल्याची माहिती शेतकरी सोनू लांडगे यांनी दिली आहे.
राहणार धांद्री. माझ्या शेतात वीस गुंठे बाजरी होती, त्याच्यात आत्मान इस्मानाने मध्ये गाभाऱ्यात सगळं कापून नेलेली आहे. आजूबाजूला पूर्ण उभी आहे, इकडं सर्वीकडे उभी आहे आणि मधल्या याच्यातच पूर्ण कापून नेलेली आहे. मी तरी ग्रामपंचायत सरपंच, गावातील नागरिक यांना बोलून तपासणी केली. त्यानंतर पोलीस स्टेशनलाही अर्ज केलेला आहे. त्याच्यानंतर पोलीस येणार आहे, तपास करणार आहे.
भारतीय जनता पार्टी शिंदखेडा माजी पंचायत समिती सदस्य व माजी जिल्हा उपाध्यक्ष सुभाष नागोमाळी व संत सावतानगर कृषी समिती शिंदखेडा यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. माजी जिल्हा परिषद सदस्य व माजी जिल्हा उपाध्यक्ष सुभाष नागोमाळी व संत सावतानगर कृषी समिती शिंदखेडा यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की शिंदखेडा नगरपंचायत हद्दीतील गट नंबर तीनशे बासष्ट एक व जनतानगर गट क्रमांक तीनशे सत्तेचाळीस सावतानगरमधील करदात्यांना सिटी सर्वेमधून प्रॉपर्टी कार्ड मिळावे. गट क्रमांक तीनशे बासष्ट ऑब्लिक एक जनतानगरमधील माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत ग्रामपंचायतकडे वर्ग करण्यात आलेली होती. दिनांक चोवीस ऑक्टोबर एकोणावीसशे सत्याहत्तर शिंदखेडा येथील खळवाड क्षेत्र वीस एकर भूमिहीन शेतमजुरांना प्लॉट म्हणून दिले होते, परंतु आजपर्यंत संबंधित शेतमजुरांना प्रॉपर्टी कार्ड मिळालेले नाही. त्याची तातडीने हद्द कायम मोजणी रजिस्टर नंबर अकरा एकोणचाळीस दोन हजार तेवीस दिनांक दोन मार्च दोन हजार तेवीस रोजी शिंदखेडा नगरपंचायत मार्फत सिटी सर्वेकडून मोजणी केलेली आहे, परंतु तरी देखील प्लॉटधारकांना आजपर्यंत प्रॉपर्टी कार्ड देण्यात आलेले नाही. त्यामुळे संबंधित प्लॉटधारकांना सातबारा मिळत नसल्याने कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ घेता येत नाही. तसेच पालकमंत्री नामदार माननीय जयकुमार रावल यांनी नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशालाही संबंधित प्रांत अधिकारी शिरपूर, माजी जिल्हाध्यक्ष भूमी अभिलेख, उपअधीक्षक भूमी अभिलेख शिंदखेडा, माननीय तहसीलदार शिंदखेडा, माननीय मुख्य अधिकारी नगरपंचायत शिंदखेडा, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा या योजनेअंतर्गत सावतानगर शिंदखेडा येथील नागरिकांवरील अधिकारी टोलवाटोलवीची उत्तरं देतात आणि शासन निर्णयाचा अपमान करताना दिसून येतात. या संदर्भातही लेखी निवेदन देण्यात आले आहे.
पारंपरिक पद्धतीने देवमढीवर उभारला एक्कावन्न फूट उंचीचा ध्वज. धुळे तालुक्यातील कापडणे येथील सूर्यवंशी परिवाराच्या वतीने देवमढीवर तब्बल एक्कावन्न फुटांचा ध्वज लावण्यात आला. ध्वज मिरवणुकीत गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. देवाची काठी म्हणून या उत्सवाची मोठी ओळख आहे. नवरात्रोत्सव निमित्ताने घटस्थापनेच्या दिवशी गावातून तब्बल एक्कावन्न फूट लांबीच्या ध्वजाची मिरवणूक काढण्यात आली. जिल्हा परिषद मराठी शाळेपासून निघालेली ही ध्वज मिरवणूक गावातील मुख्य रस्त्यामार्गे वाजत गाजत सूर्यवंशी परिवाराच्या देवमढीवर नेण्यात आली. या ध्वजाला तब्बल एक्कावन्न फूट लांबीचा बांबू लावण्यात आला होता. हा ध्वज पंधरापेक्षा जास्त लोकांनी खांद्यावर घेत गावात मिरवत देवमढीवर नेला. घटस्थापनेच्या दिवशी देवमढीवर लावण्यात येणाऱ्या या ध्वजाला मोठा मान असतो, अशी माहिती शांताराम माळी, अधिकार माळी, गुलजार माळी, कैलास माळी, रवींद्र माळी आदींनी दिली. एक्कावन्न फूट लांबीचा हा ध्वज सव्वा महिन्यापर्यंत मंदिरावर राहू दिला जातो. ग्रामीण भागात नवरात्रोत्सव काळात देवाची काठी म्हणून या उत्सवाची ओळख असते, अशी ही माहिती देण्यात आली. ग्रामीण भागात अनेक देवमढी असतात. या ठिकाणी नवरात्रोत्सव व दसरा काळात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या ठिकाणी घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत विविध प्रकारे भगत घुमत असतात.
आम्ही चालू पिढीमध्ये पंचवीस तीस वर्षापासून करतो आहे. यांच्या अगोदर पहिल्या तीन पिढ्यांनी केल्या आणि आता नऊ दिवसपर्यंत आनंद आनंद लुटतो आहे. देवाची सेवा चाकरी, रात्री जागरण बारा वाजेपर्यंत, भाऊबंद मंडळी घ्यायची. आमची मढी आहे ना, चांग सुलतान देवमढी आहे पंचोबाईची. चांगादेव, पाचादेव, काठादेव, कायादेव आणि वनदेव.
तर यावर्षी पूर्ण गावात काठीची मिरवणूक काढून ध्वजारोहण करण्यात आले. तर ह्या काठीचं पूजन करून साधारण ही काठी एकावन्न फुटाची आहे. तर गावात अशा भगत दादांच्या वेगवेगळ्या कुळातील वेगवेगळ्या मढ्या आहेत. तर आमची जी सूर्यवंशी कुळातील वडिलोपार्जित जी मढी आहे, तर नवरात्र उत्सवात पूर्ण नऊ दिवस साजरा केला जातो.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.